श्री गुरुवे नमः. आशीर्वादाने सारोळा गहिनीनाथ ते सारोळा गहिनीनाथ श्री चैतन्य गहिनीनाथ बाबा यांची पायी रथयात्रा गत बारा तारखेला निघाली. आज नववा दिवस. धर्मनगरी डोंगरगाव येथे तुम्ही सर्वांनी भव्य स्वागतापूर्वक ही रथयात्रा ह्या धर्मसभेमध्ये परिवर्तित केली. डोंगरगाव अपेक्षा नव्हती, लहानसं गाव आहे, समाज आपला विखुरलेला आहे आणि इतक्या संख्येने स्वागताला उपस्थित राहतील ह्या अपेक्षेचा तुम्ही सर्वांनी भंग केला. लक्षात आलं तुमचं? जितके लहान तितके महान. लहान गाव आणि महान भावना याचं दर्शन आज तुम्ही सर्वांनी घडवलं. नऊ दिवसाच्या ह्या रथयात्रेच्या पदयात्रेच्या कार्यक्रमामध्ये आजचा डोंगरगावचा पहिला नंबर लागलाय. आतापर्यंत मंगरुळचा नंबर होता. आम्हाला वाटत होतं मंगरुळचा नंबर कोणी घेऊ शकणार नाही, पण आज डोंगरगाव खरोखर तुमच्या धर्मभावनेचं खूप सुंदर असं दर्शन घडलं. मला आजूबाजूला असलेले जे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितलं की महाराज, प्रतिष्ठा झाल्यानंतर आमच्या गावामध्ये इतका मोठा भाविक भक्तवर्ग एकत्र झाला असेल ती पहिली वेळ आहे. आज पहिल्यांदा आमच्या गावामध्ये म्हणजे डोंगरगावमध्ये एखादी रथयात्रा दिंडी आली असेल तो पहिलाच वेळ आहे. कारण इथं दिंडी रथयात्रा येत नाही. पहिल्यांदा सारोळ्याची रथयात्रा या ठिकाणी आली, ती पण गहिनीनाथ बाबांची. दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे गहिनीनाथ बाबांवर भक्ती असलेला खूप मोठा भक्तवर्ग ह्या गावामध्ये आहे. गुरुवारी पौर्णिमेला अमावस्येला भरपूर भक्त या ठिकाणी होऊन गहिनीनाथ बाबांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता, भक्ती करण्याकरता येतात. आणि विशेष म्हणजे इथून जवळजवळ मला वाटतं सात आठ किलोमीटरच आपलं सारोळा गहिनीनाथ. इथून गहिनीनाथ गडाचं दर्शन घडतं, जिथं बाबांचं आसन आहे त्या पवित्र अशा डोंगराचं दर्शन तुम्हाला रोज घडतं. तुमच्यासारखे भाग्यवंत तुम्हीच आहात.
ही रथयात्रा काढण्यामागचा हेतू काय, उद्देश काय? जवळजवळ धार्मिक सगळे कार्यक्रम थांबलेले असताना सुद्धा आपल्या डोंगरगावमध्ये ही अशी यात्रा येणं याच्या मागचं कारण काय? तर गहिनीनाथ बाबांची आज्ञा होती की मला गावोगावी जाऊन माझ्या भक्तांना दर्शन द्यायचंय. ती आज्ञा झाली आणि आम्ही चार पाच दिवसात तयारी करून बारा तारखेला या यात्रेचं प्रस्थान झालं. पहिलाच रात्री मुक्काम आमचा आसडीला होता. दुसऱ्या दिवशी वाकडी कुकडी जानेफळ असं करत करत काल आम्ही सिल्लोडला होतो आणि आज सिल्लोडून ह्या ठिकाणी आलो. थकवा लागलेला, पण तुमच्या सर्वांचा उत्साह बघून आमचा थकवा दूर झाला. मला सांगण्यात आलं जवळजवळ संपूर्ण गाव हजर आहे. अत्यावश्यक सेवा ज्यांच्या आहेत, डॉक्टर वगैरे असे जे किराणा दुकान ज्यांचे आहेत त्या लोकांच्या दुकाना चालू, जवळजवळ सर्व भाविक भक्तवर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. खूपच म्हणजे एक आनंदाची ही पर्वणी आहे. तर बाबांची ही रथयात्रा, बाबांनी सांगितलं की माझ्या समाधी पुढं अज्ञानतेने आणि अंधश्रद्धापोटी ज्या कंदोऱ्या होतात त्या कंदोऱ्या बंद झाल्या पाहिजे. काय झाल्या पाहिजे? बंद झाल्या पाहिजे. जर नवनाथ भक्तिसार नावाचा ग्रंथ पारायण केला असेल, वाचला असेल, आणि आता तर तुमच्या सर्वांच्या घरोघरी नवनाथ गाथा, नवनाथांची गाथा सिरियल चालू झालेली आहे. त्या सिरियल मधूनही आपल्याला संदेश मिळतो की नवनाथांपैकी किंवा नवनाथांचे सर्व मिळून जे चौऱ्याऐंशी सिद्ध आहे, एकही नवनाथांना किंवा सिद्धांना रक्ताचा थेंब चालत नाही, मांसाहार चालत नाही. गहिनीनाथ बाबांनी सांगितलं ह्या सर्वांना संदेश पोहोचव की माझ्या समाधी पुढं माझ्या नावाने जे रक्त सांडलं जातं ते बंद झालं पाहिजे आणि एका आवाजामध्ये आपल्या ठरा डोंगरगावचा ठराव पास झाला पाहिजे. यापुढं आमच्या डोंगरगाव एकही कंदोरी गहिनीनाथ बाबांच्या नावे चढणार नाही. आम्ही नवस करणार नाही. आमचे पाहुणे रावळे कार्यक्रम ठेवत असेल त्यांनाही आम्ही विरोध करू, त्यांनाही थांबू. हा कार्यक्रम आता थांबला पाहिजे. सारोळा हे पहिल्यापासून गहिनीनाथांचं होतं. कित्येक वर्षापासून आपल्या तोंडामध्ये पिराचं सारोळा, पिराचं सारोळा म्हणायचो आपण, पण सारोळा हे गहिनीनाथांचं आहे. याच्या पुढे आपण जेव्हा जेव्हा बोलू, कोणाचं सारोळा आहे? सारोळा गहिनीनाथ आहे, नाथांचा सारोळा आहे. आणि समाधीवर जेव्हा आपण दर्शन करायला जाऊ तेव्हा आपल्या सर्वांच्या तोंडून गहिनीनाथ महाराज की जय हाच शब्द निघाला पाहिजे. या वर्षी तेवीस ऑगस्ट रोजी यात्रा आहे आणि त्या यात्रेच्या दिवशी डोंगरगावून मोठ्यात मोठी दिंडी आली पाहिजे. कोणताही वार असू द्या. गणपत महाराजांनी टाळ्या वाजवल्या म्हणजे आता तयारच आहे सगळे. हा, काही हरकत नाही. मला पूर्ण विश्वास आहे की मोठ्यात मोठी दिंडी येईल. आणि तुमच्याकरता आम्ही जी पालखी आहे, मागच्या वर्षापासून आपण पालखी सोहळा सुरू केला महाराजांचा, तर त्या पालखी सोहळ्यामध्ये तुमच्या सर्वांची उपस्थिती व्हावी म्हणून आम्ही वेळ त्याप्रमाणे ठेवणार आहे. त्या पालखी सोहळ्यामध्ये आपण मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आणि महाराजांचा तो भक्ती सोहळा, कारण तो महाराजांचा समाधीचा दिवस आहे. त्या दिवशी महाराजांनी सारोळ्यामध्ये संजीवन समाधी घेतली, जिवंतपणे समाधीमध्ये प्रवेश केला महाराजांनी. म्हणून त्या दिवसाला इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये आपण साजरं करतो. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त संख्या, ज्याप्रमाणे आजच्या दिवशी तुम्ही एकता दाखवली, एका आवाजाने तुम्ही जे काही तुम्हाला सूचना देण्यात आली की बाबा रे सर्वांनी सुट्ट्या घ्यायच्या आजच्या दिवशी, शेताचे काम बंद, सगळे दुकान धंदे बंद, आज तुमचा बाजार आहे सारोळेकर, ओ गोरे, आज बाजार आहे, बाजार बाजार सोडून ह्या ठिकाणी भगवंताच्या पालखी सोहळ्यामध्ये रथयात्रेमध्ये सम्मिलित झाले, याच्या सारखी भक्ती कुठं बघायला मिळणार आहे? तर खरोखर तुमच्या भक्तीला जितक्या वेळा सलाम करावा, नमस्कार करावा, दंडवत घालावा तितका कमी आहे. पण पालखी सोहळ्याच्या दिवशी अजून याच्यापेक्षा जास्तीत जास्त संख्येने तुम्ही सर्वांनी यायचंय. एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर असा अखंड हरिनाम सप्ताह, त्यात पाच तारखेला काल्याचं कीर्तन, महाप्रसादाचा कार्यक्रम, त्या तत्पूर्वी सकाळी नऊ ते बारा ह्या कालावधीमध्ये, या वेळेमध्ये गहिनीनाथ महाराज जो मंदिर आहे त्या परिसरामध्ये दुर्गा माता, पंचमुखी हनुमान, शनी महाराज, त्रिगुणेश्वर महादेव आणि नंदी महाराज या देवी देवतांची प्रतिष्ठा आहे. आणि त्या प्रतिष्ठेमध्ये आमचे सद्गुरू महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज, त्र्यंबकेश्वर पीठाधीश्वर नाशिक, अनेक साधू संत त्या ठिकाणी उपस्थित राहणारे, आपल्या सर्वांची पण उपस्थिती प्रार्थनीय आहे. समस्त गावकरी मंडळी आणि गहिनीनाथ महाराज संस्थानावती मी तुम्हाला सहर्ष आमंत्रण देतो. आमंत्रण पत्रिका येणारच आहे, पण तुम्ही सर्वांनी त्याही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे. इथंही मला सांगण्यात आलं की डोंगरगावमध्ये दोन तीन असे नाथांचे स्थान आहे.
तुमच्या सर्वांची जागृती असली पाहिजे. त्या नाथांच्या स्थानाला आपण जागवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या उपेक्षेमुळेच नाथांची बरीचशी स्थानं आज उपेक्षित आहे. त्यांची भक्ती आपल्या सर्वांना करण्याची इच्छा आणि भावना असली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्या दिशेने प्रयत्न केले पाहिजे. ज्याप्रमाणे आम्ही सारोळेकरांनी सारोळ्यामध्ये प्रयत्न केलेला आहे तसा तुम्हीही इथं प्रयत्न केला पाहिजे. आज आपल्या सर्वांना हे अनुकूल वातावरण आहे. कोणतं वातावरण आहे? अनुकूल वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये संघटित होऊन, एकत्र होऊन, खांद्याला खांदा लावून हे सर्व कार्य आपण सर्वांनी केले पाहिजे. ते केल्याशिवाय गत्यंतर नाही. आज आपण आपल्या धर्माबद्दल गर्व, अभिमान, स्वाभिमान ठेवायचा नाही तर कोणी ठेवायचं? आपल्याला ज्या धर्मामध्ये जन्म भेटला, खरोखर आपल्यासारखे नशीबवंत दुसरे कोणीच नाहीये. आपण ठाई ठाई देवाला मानतो. वृक्षांमध्ये, प्राणी पशु पक्ष्यांमध्ये, सर्वांमध्ये आपण भगवंताला पाहतो. ती जी आपली भावना आहे त्या भावनेने ह्या जगामध्ये शांती आहे. हिंसा केल्याने, कोणाला मारण्याच्या इच्छेने आपण जेव्हा जगतो तेव्हा स्वतःलाच अशांती आणि दुःख मिळतं. म्हणून आपल्या धर्माने सांगितलं, सर्वे भन सर्वे भवंतु सुखिनः सं सर्वे संतु निरामया. सर्वांना शांती मिळो, सर्व निरोगी राहो, ही आपली सर्वांची भावना आहे. आपल्या धर्माची ही शिकवण आहे. विनाकारण हिंसा करायची नाही, विनाकारण कोणाला त्रास द्यायचा नाही, पण आपलं नाव घेतलं तर त्याच्या मग त्याला सोडायचं नाही. लक्षात घ्या, आपली कायरांची, बायल्यांची आपली अहिंसा नाहीये, आपली अहिंसा शूरवीरांची आहे. छत्रपती शिवाजी महाराज विनाकारण कोणाला त्रास देत नव्हते, विनाकारण कोणावर तलवार त्यांनी चालवली नाही. महाराणा प्रतापांनी विनाकारण कोणाला त्रास दिला नाही, पण जे त्यांच्या मुळावर उठले त्यांना सोडलं नाही. धर्मवीर संभाजी महाराज हे असेच महापुरुष होते, विनाकारण कोणाच्या मागे लागलेच नाही. आपलाही स्वभाव तसाच असला पाहिजे, आपण आपलं शांततेने जगायचं, पण विनाकारण कोणी आपल्याला त्रास दिला तर मग त्याला सोडायचं सोडायचं कुठं? खूप विचार करा. बोलताना आपण जे बोलतो त्याचा आपण सर्वांनी खूप विचार केला पाहिजे. डोंगरगावमध्ये आज जे तुम्ही केलं हे कायमचं राहिलं पाहिजे. जेव्हा जेव्हा ही धार्मिक कोणतेही लहान मोठे कार्यक्रम होतील तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी, आम्हाला रस्त्यामध्ये जितके मंदिरं भेटले, खूप सुंदर पद्धत ठेवली ही की ज्या ज्या मंदिरांमध्ये आम्ही गेलो तिथं आमच्या हाताने पुष्पहार देवाला अर्पण करवला. पहिलंच मंदिर आम्हाला भेटलं संत श्रेष्ठ रोहिदास महाराजांचं. रोहिदास महाराजांची कथा तुम्ही ऐकली नसेल तर सांगतो की ब्राह्मण ब्राह्मण वर्ग बसलेला आणि रोहिदास महाराजांना सांगितलं की तुम्ही जे रामाला आळवणी करता, खरोखर तुमची भक्ती असेल तर प्रभू रामचंद्रांची मूर्ती ठेवली मधोमध दूर, संत रोहिदासांना तिथं बसवलं आणि सांगितलं तुम्ही प्रभू रामचंद्रांना तुमच्या तुमच्या जवळ बोलवा. अहो मूर्ती निर्जीव आहे ती. नास्तिक जो असतो तो मानतो मूर्ती निर्जीव आहे, पण ज्याच्या हृदयामध्ये भगवंत बसलेला आहे त्याच्या हृदयाला ती मूर्ती मूर्ती दिसत नाही, साक्षात भगवंत दिसतो. संत शिरोमणी रोहिदास महाराजांना ती मूर्ती वाटत नव्हती, साक्षात स्वतःचे भगवंत प्रभू रामचंद्र वाटत होते. आणि त्यांनी भजन म्हटलं, ठुमकत चलत रामचंद्र बाजत पैजनिया. आणि जसं ते भजन म्हटलं आणि खरोखर प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीमध्ये जीव आला आणि नाचत नाचत ती मूर्ती संत रोहिदासांच्या मांडीवर येऊन बसली. विचार करा काय भक्ती असेल त्या संतांची. आपण संतांना समाजामध्ये वाटून घेतलं, संतांचं कोणताही समाज आणि जात नसते, लक्षात घ्या. जाती जातीमध्ये स्वतःला वाटून घेऊ नका. आज राजकारण्यांना, राजकारणी लोक आहे ना, त्यांना स्वस्त भेटला. आज राजकारणी लोकांना फक्त काय पाहिजे, मत पाहिजे, दुसरं काही नाही, लक्षात घ्या. हा समाज, तो समाज, तो समाज, ही जात, ती जात, ती जात, कोणाला कोणत्या जातीचं कल्याणाची इच्छा नसते. फक्त ते काय करतात, टीव्हीवर येणे, काहीतरी बोलणे, कुठंतरी काय सरबत वगैरे पाणी खाऊन, शर काय फ्रूट वगैरे खाऊन उपोषण उपोषण. आज जवळजवळ पहिल्यापासून मी बघितलंय, कारण आमची मामांचे हॉटेल कोर्टासमोर, आणि कोर्टासमोर पण काय उपोषण आम्ही लहानपणापासून बघितले. पोलीस स्टेशन जवळ पण उपोषण बघितले आम्ही, सिल्लोडला सिल्लोडला उपोषण म्हणजे काय, पडद्याच्या मागे जायचं, खाऊन पिऊन यायचं आणि तिथं उपोषण. आम्हाला तुमच्या लक्षात नाही आलं. खरी उपोषण केले ना एका दिवसात संपतील लोक. पंधरा पंधरा वीस वीस महिने महिने जगतात, म्हणजे काय चमत्कार आहे हा. आम्ही एक एकादशीचा उपवास करतो आणि संध्याकाळी एकदम आमचं असं होऊन जातं, भजन कीर्तन करता करता झोप लागायला लागते आम्हाला. आणि कस काय उपोषण करतात, हे तुम्हाला मूर्ख बनवण्याचे धंदे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही जागा, हिंदू एक व्हा, समाजामध्ये जातीमध्ये वाटून घेऊ नका. त्याच्यात जर वाटले गेले तर तुमची वाट लागेल, लक्षात घ्या. सगळ्यांनी एकत्र व्हा. हा ठीक आहे बाबा, एखाद्या ठिकाणी तुम्ही तुमचे अर्ज वगैरे भरायचे असतील त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं बाबा रे जातल्या ठीक, पण जेव्हा एखाद्या कार्यक्रमात एकत्र व्हायचं तेव्हा हिंदू म्हणून एकत्र व्हा. मंदिर वेगवेगळे करू नका.
आपापल्या साधनेकरता तेथे देवता आपण बसवले, त्याच्यात हरकत नाहीये, पण सर्वांनी सर्व मंदिरामध्ये जाणे, भक्ती करणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. धनगर असो, चर्मकार असो, तो कोणताही असो, तर सर्वांनी अगदी आजूबाजू आमचे नाथ जे आहेत गहिनीनाथ मंदिरामध्ये सारोळ्यामध्ये, त्या मंदिरामध्ये कोणती जात विचारलीच जात नाही. तिथं भंडारा होतो, सगळेच एक दुसऱ्याच्या आजूबाजूला बसतात. एक असं समानतेची शिक्ष शिकवण देणारं गहिनीनाथ महाराजांचं एक अद्भुत असं मंदिर सारोळा गहिनीनाथ नावाच्या नगरीमध्ये तिथल्या आणि तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उभारलेलं आहे. भविष्यात खूप मोठं आध्यात्मिक केंद्र आपल्याला उभारायचं आहे, उभं करायचं आहे. आणि त्यात तुम्ही आतापर्यंत जे सहकार्य दिलं, भविष्यात तसं सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. तुम्ही सर्वांनी त्याकरता ज्या ज्या ज्यावेळी तुम्हाला बोलवण्यात येईल, तुम्हाला आव्हान करण्यात येईल, त्या त्यावेळी तुमची मदत, तुमचं सहकार्य तनमन धनाने आम्हाला जरुरी आहे. आज या ठिकाणी आम्ही आलो, पूर्ण म्हणजे जिथं सुरुवात झाली आमची, नाश्ता झाला ज्या ठिकाणी, तिथूनच आम्ही त्याच वेळी सांगितलं आमच्या आजूबाजूला जे मंडळी आहे आणि आमच्या सारोळ्याची जी मंडळी आहे त्यांना सांगितलं की बाबा रे, डोंगरगावची बरोबरी कोणी करू शकणार नाही. बाजूलाच आठ किलोमीटरवर सिल्लोड आहे. काल आम्ही सिल्लोडला होतो, आम्हाला पस्तावा झाला. कालचा दिवस जर आम्ही पूर्ण डोंगरगावला जर दिला असता तर तो आमचा सत्कारणी लागला असता. अण्णा काही हरकत नाही, पुढच्या वर्षी आता ही रथयात्रा दरवर्षी येणार आहे, लक्षात घ्या, तयारी ठेवा, कंटाळू नका, दरवर्षी येणार आहे. दरवर्षी तुम्हाला अशी भक्ती करा, याच्यापेक्षा दरवर्षी अगदी वाढ झाली पाहिजे, वृद्धी झाली पाहिजे त्याच्यामध्ये. पण ते दिवस आपण बघू. महाराजांची आज्ञा होती, गहिनीनाथ बाबांची आज्ञा होती की माझ्या भक्तांना दर्शन द्यायचंय, माझ्या भक्तांना मला स्वतः आमंत्रण द्यायला यायचंय. ह्या इच्छेने ही रथयात्रा निघालेली. आणि खरोखर सांगतो की एक एक दिवस ज्या पद्धतीने स्वागत झाली, लोकांनी जी भक्ती दाखवली, असं आम्हाला वाटलं की खरोखर आम्ही जी रथयात्रा काढली ते सार्थक झालं. चाळीस अंदाज चाळीस लोक सारोळ्याचे तरुण मंडळीपासून तर मोठ्या वर्गापर्यंत, पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी सुद्धा आमच्या दिंडीमध्ये चालली. काहींना तर पायाचा त्रास होता. एक आमचे पिराजी, काय आडनाव त्यांचं, गोरे, पिराजी गोरे म्हणून आहे, त्यांनी दहा दिवसामध्ये चप्पल, ऊन असू द्या, दगड असू द्या, काही असू द्या, त्यांनी चप्पल घातलीच नाही, पायामध्ये काहीच घातलं नाही आणि त्यांनी ही यात्रा केली. पंच्याहत्तर वर्षाचे आमचे पुंडलिक सिरसाट म्हणून आहे, ते तर ध्वजा घेऊन, धर्माचा झेंडा घेऊन चालले. आमची तरुण मंडळी चालत पण होते, मृदंग वाजवत होते, टाळ वाजवत होते, नृत्य, भक्ती, खूप त्यांनी भक्ती केली. पुढच्या वर्षी तुम्हा सर्वांना पण आमच्या बरोबर यायचंय. मोठ्या संख्येने आपल्याला या गहिनीनाथ बाबांचा भक्तीचा प्रचार करायचा आहे. तुम्हाला अजून उद्याचा दिवस आहे. सारोळ्यापर्यंत ज्यांना चालत यायचं असेल चालून चालत येऊ शकता. इथली जी भक्तवर्ग आहे, संध्याकाळी आपण आनवीला जाणार आहे. तीनला इथून आम-, आम्ही मार्गस्थ होऊ. आनवीला कार्यक्रम आहे, तिथं गावभर बाबांची रथयात्रा फिरेल आणि पंचमुखी महादेव मंदिर जे आहे तिथं विश्राम होईल. उद्या नागेश्वर नगर रहिमाबाद येथे सकाळचा कार्यक्रम असणार आहे. तिथून परत दोन अडीच वाजता मार्गस्थ होऊ आणि सारोळा गहिनीनाथ बाबांचं जे गाव आहे गहिनीनाथ, तुम्हाला एक सांगतो की आपल्या सर्वांचं जोरदार नशीब आहे की आपले जे नवनाथ आहे, नवनाथामध्ये शेवटचे नाथ मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ, गोरक्षनाथांचे शिष्य गहिनीनाथ, त्यांची समाधी, खरी समाधी जी आहे ती आपल्या सारोळ्याला आहे. बाकीचे सगळे नाथ कुठे आहे? बीड आणि नगर जिल्ह्यामध्ये. पण फक्त एकच नाथ आपल्याकडं मराठवाड्याच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड तालुक्यामध्ये सारोळा गहिनीनाथ गावात संजीवन समाधी कोणाची असेल तर ती कोणाची आहे? गहिनीनाथ महाराजांची. आपल्या सर्वांना किती किती जवळच आहे मला सांगा हे स्थान. आपली मढी म्हणा, आपलं सावरगाव म्हणा, आपलं जे काही म्हणा, ते कोणतं आहे? सारोळा आहे. आपण तितकं दूर जाऊ शकत नाही. दर गुरुवारची वारी, पौर्णिमेची वारी, अमावस्याची वारी, आणि जेव्हा तुम्हाला वाटलं तेव्हा तिथं तुम्ही येऊ शकता. खूप सुंदर अशी व्यवस्था सारोळा गहिनीनाथकरांनी केलेली आहे. नागेश्वरनगर रहिमाबाद इथला अजिनाथ शेषराव शिरसाट या पुण्यात्म्याने महाराजांच्या चरणी दहा रूम समर्पित केल्या. जवळजवळ चार पाच दहा दिवसामध्ये त्या रूम पूर्ण होतील. ज्यांना अमावस्या जवळजवळ सव्वा महिन्याकरता किंवा ज्यांना पौर्णिमा अमावस्याला यायचं असेल ते पुण्यात्मे मुक्काम करू शकता, अशी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपण सर्वांनी निश्चिंतपणे गहिनीनाथ बाबांची भक्ती करण्याकरता केव्हाही येऊ शकता. तुमची तयारी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही सर्व ज्या पद्धतीने तुमच्या हृदयामध्ये भक्तिभाव ठेवताय तो भक्तिभाव परत परत एकदा त्याला वंदन करतो आणि परत एकदा म्हणजे आता भरपूर वेळ झालेला आहे, सकाळपासून तुम्ही मला वाटतं तयारीमध्ये लागलेले आहे.
हा ओ हो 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 सहा वाजेपासून आता किती वाजले? कोणाचे? <laughs> बारा वाजले म्हणे. कोणाचे वाजले? ज्याचे वाजायचे त्याचे वाजले, आपले तर नाही वाजले. हा, ज्याला ज्याचे वाजवायचे होते ते वाजवले. लक्षात घ्या. आता तुमच्या लक्षात आलं असं ना, आ, तुम्हाला आज विचारतील काय झालं, काय कार्यक्रम होता, सांगा की सारोळ्याहून गहिनीनाथ बाबा आमच्या दर्शनाकरता, आम्हाला दर्शन देण्याकरता ह्या ठिकाणी आले होते आणि दरवर्षी येणार आहे, तुम्हालाही दर्शन देणार आहे. कोणाला? त्यांनाही दर्शन देणार आहे. लक्षात घ्या, ज्यांना करायचे नसतील त्यांना सुद्धा दर्शन देणार आहे. दर्शन करावंच लागणार आहे, लक्षात घ्या. डोळे थोडी बंद करणार आहे. हा, डोळे बंद करून चालणारच नाहीये, डोळे फाडून दर्शन करावं लागणार आहे. तर आपण सर्वांनी एक संकल्प करायचा आहे, लवकरात लवकर आपल्याला सारोळ्यामध्ये बाबांचं भव्य दिव्य असं मंदिर उभार उभारण्याचं आहे आणि त्यांच्या समाधीची आपल्या सर्वांना मिळून पूजा करायची आहे. हा संकल्प आजच्या दिवशी आपण सर्वांनी करायचा आहे, तरच या रथयात्रेचं फळ आपल्याला मिळणार आहे. लगेच ते होणार नाहीये, हळूहळू होईल. आपण सर्वांनी प्रयत्न केले, एखादा एक दिवस आपण ठेवू, भव्य असा गहिनीनाथ भक्तांचा मेळावा, हजारो लोकांनी त्या ठिकाणी एकत्र व्हायचं. आणि जवळजवळ माझा असा विचार, असा संकल्प आहे, गहिनीनाथ महाराजांचा जन्म सोहळा, जन्मोत्सव आपण ज्याला म्हणतो, तो जन्मोत्सव आपण सर्वांनी नाथ भक्तांनी हजारोच्या संख्येमध्ये त्या मंदिराच्या इथं आपल्याला साजरा करायचा आहे. त्या दिवसाची आपण सर्वांनी वाट पाहायची आहे, त्याची आपण सर्वांनी मिळून तयारी करायची आहे आणि हजारो लाखोच्या श्रद्धेने आपण त्या ठिकाणी गहिनीनाथ बाबांचा जय जयकार करायचा आहे. इथला तरुण वर्ग जो आहे त्या तरुण वर्गाला पण माझी खास खास विनंती आहे की आपण सर्वांनी भविष्याचा विचार करत आपलं जे हनुमंतरायाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये हनुमान चालिसेला दर शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय. किती संख्या असते हनुमान चालिसेला? होते का नाही मला इतकं सांगा पहिले. होते ना? किती किती संख्या आहे? आज एक एक तरुण इतके आनंदात मी बघितले, इतके फोटो काढले, इतके पोरं माझ्या कड्यावर दिले. मी लग्न केल्याशिवाय आलो, पोरं कसे पकडायचे ते जरा मला त्यांना आज जमत नव्हतं. म्हणे महाराज कान फुका, कान फुका म्हणजे सगळे माझे शिष्य झाले. हा, लक्षात घ्या. आता यांनी सगळ्यांनी ऐकलं पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. तर सगळे पोरं कडेवर देणे, खूप तुमचा जो भक्तिभाव आहे तो खूप जोरदार आहे. तरुण जितके पण आपले ह्या ठिकाणी डोंगरगावचे सर्वांना माझं हात जोडून सांगणं आहे की शनिवारचा दिवस सात वाजता किंवा साडेसात वाजता सर्वांनी जे आपलं हनुमंतरायाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये मोठ्या संख्येने एकत्र व्हायचं आणि हनुमान चालीसा म्हणायची. किती संख्या पाहिजे?
किती संख्या पाहिजे? कमीत कमी एकशे आठ. किती? एकशे आठ होऊ शकतं का? एकशे आठ. केव्हापासून? ह्या शनिवारापासून आपण सुरुवात करायची. त्याच्यात एकही कमी जास्त व्हायला नको. त्यावेळेला काही काम असलं ते मागं पुढं करायचं, पण हनुमान चालिसेला सर्वांनी हजर राहायचं. माऊल्यांना खास माझी विनंती आहे की आपल्या इथं दत्त मंदिर आहे, गणपती मंदिर, त्या मंदिरामध्ये गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थ भक्त मंडळ पण ह्या ठिकाणी आहे. तर त्यांना माझं सांगणं आहे, गुरुवारच्या दिवशी कमीत कमी एकशे आठ महिलांनी समूह दत्तगुरूंची आरती करायची. कारण नाथांचे गुरु कोण आहे? कोण आहे? दत्तात्रय भगवान आहे. मग नाथांचे गुरु दत्तात्रय भगवान आहे, तर आपल्या सर्वांचं कर्तव्य महिला मंडळ खास, पुरुष पण येतील, पण एकशे आठ महिलांनी दत्तगुरूंच्या आरतीमध्ये उप-, उपस्थित राहायचं. मान्य आहे का? कोणत्या रविवारपासून? ह्या रविवार, ह्या गुरुवारपासून आपण सर्वांनी एकशे आठ संख्येमध्ये महिला वर्गाने आरती सुरू करायची आहे. म्हणजे सगळ्यांना आपण काम दिलं. पुरुष वर्ग तर रोज दर्शनाला येणारच आहे आणि त्याशिवाय ते तुमच्या कार्यक्रमामध्ये पण उपस्थित राहणार आहे. तर या ठिकाणी झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सद्गुरू चैतन्य गहिनीनाथ महाराज की जय. जगद्गुरु राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज की, महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज की, मारुती महाराज की जय.
जय.
गहिनीनाथ महाराज संस्थानावती आम्ही गावोगावी सर्व ग्रामस्थांना दर्शन घडावे या इच्छेने संस्थानावती फोटो दिला जातो. तो फोटो या ठिकाणी दिला जातोय. तर एक असं मंदिर, त्या मंदिरामध्ये सर्वांनी तो फोटो तिथं स्थापित करावा आणि सर्व ग्रामस्थांनी तिथं रोज जाऊन नाथांचं दर्शन घ्यावं. तो फोटो या ठिकाणी देण्यात येत आहे. ग्रामस्थांनी तो घेण्याची कृपा करावी.
या डोंगरगावची मंडळी या.
या
सरपंच, उपसरपंच या सगळे कोण कोणी
डोंगरगाववाले सरपंच नहीं आ सकता ना? सरपंच कैसा आएगा? वो सरपंच भी नहीं आएगा
सरपंच, सरपंच,
तेच आहे का सगळे?
उनका चुनो.
सगळे तेच आहे का?
अच्छा, हा,
या दोन चार जण या.
अच्छा, सगळे सरपंच आहे.
फोटो काढ, फोटो काढायला, फोटो काढायला आहे ना.
वा रे वा, छान छान.
हो अजून, हो अजून.
चैतन्य सद्गुरु गहिनीनाथ महाराज की जय.